श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय अकरा. सुब्बय्या श्रेष्ठी चिंतामणी बिल्वमंगल यांचा वृत्तांत. दत्त आराधनेद्वारा सर्व देवतांच्या आराधनाचे फळ. श्रीपादांचा जन्म अत्यद्भुत ज्योतिर्मय. दुसऱ्या दिवशी सुब्बय्या श्रेष्ठींनी सांगण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, श्री दत्तप्रभू सर्व देवतांचे स्वरूप आहेत. दत्ता दत्त आराधना केली असता सर्व देवतांच्या आराधना केल्याचे फल प्राप्त होते. सर्व देवतांमध्ये दत्तप्रभूच अंतर्भूत आहेत. श्री सुमती महाराणी अनसूया तत्वामधील परमशिवाची शनिप्रदोषसमयी आराधना करीत असे. त्यामुळे श्री दत्तप्रभूंमधील शिवतत्व अनसूया तत्वात प्रतिबिंबित होऊन अनुसूया मातेसमान असलेल्या सुमती मातेच्या उदरी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात अवतरले. ही एक अद्भुत योग प्रक्रिया होती. मातापित्याच्या संयोगाशिवाय योगनिष्ठेमध्ये असताना अप्पलराज शर्मा व सुमती मातेच्या नेत्रांमधून योगज्योती प्रकट होऊन त्यांचा संयोग होऊन सुमती मातेच्या गर्भात प्रवेश करून त्या ज्योती तेथे राहिल्या. नऊ महिने पूर्ण झाल्यावर सुमती मातेने प्रकाश ज्योतीला जन्म दिला. वास्तविकता श्रीपाद ज्योतिस्वरूपच होते. त्यांनी तिसऱ्या वर्षापासून काही आश्चर्यकारक शक्ती दाखवण्यास सुरुवात केली. श्रीपादांनंतर श्रीविद्याधरी, राधा आणि सुरेखा या तीन बहिणींचा जन्म झाला. श्रीविद्याधरीच्या जन्मदिवशी श्री बापनाचार्यांचे एक दूरचे नातेवाईक मल्लादी रामकृष्ण अवधानी नावाचे एक महान पंडित त्यांच्या घरी आले. त्यांना चंद्रशेखर नावाचा एक मुलगा होता. घंडीकोटा परिवाराच्या घरी महालक्ष्मी जन्मली, ती मल्लादी घराण्यात सून झाल्यास ते अधिक चांगले होईल, असे मत सर्व नातेवाईकांनी केले. श्रीपाद सुद्धा म्हणाले की त्यांची बहीण श्रीविद्याधरी हिचा चंद्रशेखरशी विवाह झाल्यास ते अधिक चांगले होईल. आपोआप श्री प्रभूंचे हेतू पूर्णत्वास गेले. त्यांचा संकल्प वज्रमण्याप्रमाणे खंबीर आणि भक्कम असतो. त्यांच्या वचनानुसार काही काळाने विद्याधरी आणि चंद्रशेखर अवधानी यांचा विवाह मोठ्या थाटात पीठिकापुरममध्ये संपन्न झाला. दुसरी बहीण राधा हिचा विवाह विजयवाडा येथील श्री विश्वनाथ मुरलीकृष्ण अवधानी यांच्याशी झाला आणि तिसरी बहीण सुरेखा हिचा विवाह मंगलगिरी येथील श्री ताडेपल्ली दत्तात्रेय अवधानी यांच्याबरोबर झाला. प्रिय शंकर भट्टा, श्रीपादांच्या लीला अकल्पनीय आहेत. गोदावरी मंडलात तांटकपूर नावाचे गाव आहे. तेथे अनेक वाजपेय आणि पौंडरिक महायाग करणारा परमपवित्र असा एक वंश आहे. या वंशाचे नाव वाजपेयायजुलू असे आहे.
पीठिकापुरममधील मल्लादींचा आणि तणुकूच्या वाजपेयायजुलूंचा अगदी निकटचा संबंध आहे. तथापि वाजपेयायजुलू वंशीय इदं ब्राह्म्य इदं शास्त्रम या सिद्धांतावर विश्वास ठेवणारे आहेत. ते वशिष्ठ, शक्ती, पराशर ऋषी, त्रिप्रवरान्वित पाराशर गोत्राचे ऋग्वेदी तर मल्लादी यजुर्वेदी आहेत. कर्नाटक देशात ऋग्वेद शिकणाऱ्या बालकांसाठी शिकविणारे योग्य गुरु नव्हते. या संदर्भात तांटकपुराचे वाजपेयायजुलू मायणाचार्युलू यांना जेव्हा आमंत्रण देण्यात आले तेव्हा कर्नाटकातील होयसाला येथे त्यांनी स्थलांतर केले. तेव्हापासून त्यांना होयसाला ब्राह्मण असे संबोधू लागले. यांनी ब्राह्मणवृत्ती आणि क्षात्रवृत्ती समानतेने सहजपणे स्वीकारली. सनातन धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी अनेक अडचणींचा सामना केला. मायणाचार्यांना दोन पुत्र होते, एक माधवाचार्य आणि दुसरा सायणाचार्य. हे दोघे महान पंडित होते. श्री सायणाचार्यांनी वेदांवर भाष्य लिहिले. श्री माधवाचार्यांनी महालक्ष्मीच्या अनुग्रहासाठी तीव्र तप केले. श्री महालक्ष्मी प्रकट झाली तेव्हा त्यांनी उदंड कृपेची याचना केली. नंतर लक्ष्मीदेवीने त्यांना सांगितले, प्रिय पुत्र, ते या जन्मात तुला साध्य होणार नाही. तेव्हा ते त्वरित म्हणाले, माते, मी संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे माझा दुसरा जन्म आहे, नाही का? देवीने त्यांच्यावर उदंड कृपा केली. या वराच्या योगाने कोणत्याही निम्न जातीच्या धातूस स्पर्श करता त्याचे सोने होत असे. ते विद्यारण्य महर्षी आहेत. त्यांना श्रीपादांनी आशीर्वाद दिले. हे त्यांच्या तिसऱ्या पिढीत संन्यास आश्रमाच्या परंपरेतील श्रीकृष्ण सरस्वती म्हणून जन्म घेतील. श्रीपाद पुढच्या अवतारात नृसिंह सरस्वती होतील. तेव्हा कृष्ण सरस्वती त्यांचे गुरु होतील व संन्यास दीक्षा देतील. त्यांची भोगातील इच्छा नष्ट न झाल्यामुळे त्यानंतरच्या शतकात सायणाचार्यांच्या वंशात गोविंद दीक्षित या नावाने जन्माला येतील. ते तंजावरच्या राजकर्त्यांचे मुख्यमंत्री होतील आणि सर्व जनतेकडून त्यांची राजर्षी म्हणून प्रशंसा होईल. ही भविष्यवाणी होती. या नियतिक्रम स्वतः श्रीपादांनीच ठरविला. त्यांचा संकल्प नेहमी सत्यच होतो, म्हणून ही भविष्यवाणी नक्की वास्तवात येईल. अनेक देवतांच्या आराधना करताना त्या देवतांमध्ये दत्तप्रभूंचे चैतन्य प्रतिबिंबित होते. त्याचे नवचैतन्यात रूपांतर होऊन ते साधकाच्या अभीष्टाची परिपूर्ती करते. दत्तप्रभूंची आराधना केल्यास ज्या देवतेचा अंश आहे त्याच्याकडून कोणते काम किती प्रमाणात करून घ्यावयाचे हे दत्तप्रभूच ठरवीत असतात आणि पापणीने डोळ्याचे रक्षण करावे त्याप्रमाणे भक्ताचे रक्षण करतात. ध्रुवाने कठोर तप केले. श्री महाविष्णूंनी त्याला अमर्याद व अनंत पितृवात्सल्य प्रदान केले.
श्री दत्तप्रभू परमात्मा आहेत. ते सगुण व निर्गुणाचा आधार असून त्या दोघांच्या पलीकडीलही आहेत. परमतत्व तेच, चरमतत्व तेच, आदितत्व तेच, आदि अंतरहित तत्व तेच. श्री दत्तप्रभूंचे खरे स्वरूप अनुभवानेच जाणून घ्यावे लागते. तर्कट बुद्धीने चिंतन करण्याचा हा विषय नाही. एखादे काम होणे किंवा न होणे, दुसऱ्या पद्धतीने होणे हे सर्व सामर्थ्य श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतारांचे रहस्य होय. श्रीपाद तत्व. श्रीपाद श्रीवल्लभ ज्यांनी ते स्वतः दत्तात्रेय आहेत हे जाहीर केले, ते स्वतः त्यांच्या घरी असलेल्या कालाग्निशमन दत्त यांची आराधना करीत असत. बापनार्यालूंनी याविषयी चिंता वाटून एकदा श्रीपादांना विचारले, बाळा श्रीपादा, तू दत्त आहेस का दत्त उपासक आहेस? तेव्हा ते म्हणाले, मी दत्त आहे असे म्हणतो तेव्हा मी दत्त असतो. मी दत्त उपासक आहे असे म्हणतो तेव्हा दत्त उपासक बनत असतो. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे असे म्हणताना श्रीपाद श्रीवल्लभ असतो. मी जो संकल्प करतो तेच होत असते. जसा विचार करतो तसाच मी होत असतो. हेच माझे तत्व. आजोबांना हे सर्व गोंधळात टाकणारे होते. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजोबा, तुम्ही आणि मी एकच आहोत. पुढील जन्मात अगदी तुमच्यासारख्याच रूपात मी अवतार घेणार आहे. तुमच्यामध्ये संन्यास घेण्याची प्रबळ इच्छा आहे, परंतु तुम्ही या किंवा पुढच्या जन्मी संन्यासी व्हावे हे माझ्या संकल्पात नाही. तंतोतंत तुमच्यासारख्या रूपाने अवतार घेऊन तुमची कर्मबंधने, वासना यांचा नाश मी करू इच्छितो, असे म्हणून श्रीपादांनी आजोबांच्या भ्रूमध्यास हलकेच स्पर्श केला. ते कुटस्थ चैतन्याचे स्थान आहे. त्यांना काही क्षण हिमालयात निश्चल तपसमाधीत असणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले. ते काही वेळातच प्रयाग महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करीत असल्याचे पाहिले. त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांचे रूप दिसले. ते स्वरूप कुक्कुटेश्वराच्या देवालयातील स्वयंभू दत्तात विलीन झाले. त्यातून अवधूत बाहेर आले. आपली कन्या अखंड लक्ष्मी सौभाग्यवती सुमती महाराणी त्या अवधूतास भिक्षा घालीत असल्याचे दिसले. त्या अवधूताने श्रीपाद श्रीवल्लभांचे बालरूप धारण केले व सुमती महाराणीच्या मांडीवर तान्ह्या बाळाच्या रूपात झोपलेले बापनार्यांना दिसले. मातेच्या मांडीवरील बाळ पाहता पाहता सोळा वर्षाच्या मुलात रूपांतरित झाले. त्या युवकाने त्यांच्याकडे दृष्टी टाकीत हुबेहूब बापनार्यांसारखेच रूप घेतले. तथापि ती व्यक्ती संन्याशासारखी दिसत होती. ते दोन नद्यांच्या संगमावर स्नान करून आपल्या शिष्यांसह राजेशाही थाटात चालू लागले. ते संन्यासी बापनार्यांकडे कटाक्ष टाकून म्हणाले, अहो, मी कोण आहे या विचारात असल्यासारखे दिसत आहात. मला नृसिंह सरस्वती म्हणतात.
हे गंधर्वपूर आहे असे म्हटल्यावर काही क्षणात त्यांनी आपले उपवस्त्र नदीत पसरले. त्यावर बसून ते श्रीशैल्याला गेले. तेथील कदलीवनातील महापुरुषांनी, महायोग्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. त्या सर्वांनी प्रार्थना केली, महाप्रभू, तुमच्या आगमनासाठी अनेक शतकांपासून आम्ही तप करीत आहोत. कृपया आम्हास उपकृत करावे. अनेक वर्षाच्या तपश्चर्येनंतर ते केवळ कौपीनधारी वृद्धांच्या रूपात दिसले. आपली अतितेजस्वी नजर बापनार्यांवर रोखून ते म्हणाले की त्यांना स्वामी समर्थ असे म्हणतात. थोड्या काळानंतर त्यांनी देहत्याग केला. त्यांनी आपली प्राणशक्ती वटवृक्षात स्थलांतरित केली व आपल्या दिव्यात्मा श्रीशैल्यावरील मल्लिकार्जुनच्या शिवलिंगात विलीन केला. त्या महाशक्तिमान शिवलिंगातून मेघगंभीर आवाज ऐकू आला, बापनार्या, तू खरोखर धन्य आहेस. मी अप्राप्य, मन वा वाणीस अगोचर, अनंत, पूर्ण ज्ञानस्वरूप व आदी अंत नसलेला आहे. तू आपल्या क्रियायोगाच्या शक्तिपाताने मला सौरमंडलातून आणले व या ज्योतिर्लिंगात आकर्षित केले. अठरा सहस्त्र दिव्य पुरुष सर्वदा माझी सेवा या ज्योतिर्लिंग रूपात करीत असतात. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांना हे पवित्र दिव्य पुरुष भौतिक आणि आध्यात्मिक प्रगतीने सहाय्य करतात. त्रिमूर्ती स्वरूप असणारा मी माझ्या श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती व स्वामी समर्थ या रूपांमध्ये तुला आशीर्वाद देत आहे. बाळा शंकरभट्टा, श्री गुरु गुरूंच्या लीला अकल्पनीय आहेत. नंतर काही वेळाने बापनार्य आपल्या सामान्य स्थितीत आले. त्यांना समोर निरागस चेहऱ्याचा हसरा तीन वर्षाचा बालक श्रीपाद दिसला. या चमत्कारिक अनुभवाने त्यांना स्वर्गीय माधुर्य बहाल केले. त्यांनी प्रेमाने श्रीपादाला उराशी कवटाळून धरले. काही काळासाठी ते ब्रह्मानंदात होते. त्या दिव्य अनुभवातून ते सामान्य पूर्वस्थितीला आले आणि त्यांनी अग्निहोत्रास प्रारंभ केला. बापनार्यांचे अग्निहोत्र कार्यसुद्धा अभिनव होते. सर्वसाधारणपणे पिंपळ आणि शमीच्या काष्ठांनी अग्नी निर्माण करतात, परंतु बापनार्य समिधा अग्निकुंडात ठेवून वेदमंत्रोच्चारण करीत त्वरित अग्नी निर्माण होऊन ज्वाला भडकवत असत. श्री अप्पलराजू शर्मा सुद्धा याच प्रकारे करीत असत. त्यांच्या घराण्यात अग्निपूजा होती. ते प्रज्वलित झालेल्या अग्निकुंडात उतरून अग्निपूजन करीत. हे विशेष उत्सवाच्या वेळी ते करीत. या प्रकारे अग्निपूजा करताना त्यांच्या वस्त्रांना व शरीरास कोणताही त्रास होत नसे, हे महद आश्चर्य होते. श्रीपाद प्रभूंचे अघटित सामर्थ्य. बापनार्यांनी अग्निहोत्रासाठी त्या दिवशी कित्येक वेळा वेदमंत्र म्हटले, परंतु अग्नी काही प्रज्वलित होईना. आपल्या आजोबांची दुरावस्था पाहून श्रीपाद प्रभू मजा बघत हसत होते. आजोबा घामाने ओलेचिंब झाले होते. नंतर श्रीपाद अग्निकुंडाकडे वळून म्हणाले, अरे अग्निदेवा, तुला मी आज्ञा करतो, आजोबांच्या देवकार्यामध्ये अडथळा आणू नकोस. अग्नी तत्काळ निर्माण झाला व ज्वाळा वर येऊ लागल्या. श्रीपादांनी आपल्या आजोबांच्या कलशातील पाणी अग्निकुंडात घातले. अग्नी विझण्याऐवजी अधिक प्रज्वलित झाला. आजोबा हा चमत्कार पाहून अचंबित झाले. श्रीपाद म्हणाले, आजोबा, माझ्या या अवताराला तुम्ही व्यंकटपय्या श्रेष्ठी, नरसिंहवर्मा कारण आहात. म्हणून तुम्ही किंवा माझ्या वडिलांनी व्यंकटपय्या श्रेष्ठी किंवा नरसिंहवर्मांकडून कोणतेही धन किंवा धनेतर साह्य स्वीकारणे हे दानामध्ये येत नाही. त्याप्रमाणे ते साह्य न स्वीकारल्यास देवद्रोह सुद्धा होऊ शकतो. या सहाय्याला परमेश्वराची कृपा समजावी. मला जन्म देणारी माता सुमती महाराणी मल्लादींचीच नव्हे तर व्यंकटपय्या श्रेष्ठी व वत्सवाई कुटुंबाची देखील माहेरवाशीण आहे असे समजावे. हा माझा दंडक आहे. श्री श्रीपाद अशा प्रकारे सांगत असताना सुमती महाराणी व अप्परा शर्मा तेथेच होते. योगायोगाने श्री व्यंकटपय्या श्रेष्ठी व नरसिंहवर्मा सुद्धा तेथे होते. श्रीपाद म्हणाले, माझ्या संकल्पाशिवाय बापन्यासारखे महातपस्वी सुद्धा अग्नी निर्माण करू शकत नाही. माझे वडील अग्निकुंडात उतरल्यावर अग्नी देखील आपली शक्ती दाखवेल. माझा संकल्प जर बदलला तर व्यंकटपय्या श्रेष्ठी सुद्धा खूप गरीब होतील. खूप भूमीचे मालक असलेले नरसिंहवर्मा निवारारहित होतील. तुम्ही सर्व माझ्या संकल्पामुळेच तुमच्या उचित जागांवर आहात. मी भिकाऱ्याला राजा करू शकतो, तसेच राजाचे भिकाऱ्यात रूपांतर करू शकतो. माझ्यावर विसंबलेल्या भक्ताला तो जी इच्छा करील ते मी देऊ शकतो. परंतु देण्याअगोदर तो सांभाळू शकेल का ते मी पाहतो. त्याचे शक्तिसामर्थ्य जगाच्या उपकारासाठीच तो वापरतो का नाही याबद्दल मी त्याची परीक्षा घेतो. मला आवश्यक वाटेल तेव्हा मी पृथ्वीचे आकाशात आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतर करीन. बापनार्य कृतयुगात लाबाद महर्षी असताना त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता. दर्भ कापताना चुकून त्याच्या हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले. त्या रक्ताची गाठ होऊन सुगंधी विभूतीत बदलली. मी किती मोठी सिद्धी प्राप्त केली असे त्याच्या मनात येऊन गर्व झाला. तेव्हा परमशिव प्रकट झाले व त्यांनी लीलेने स्वतःचा हात हलविला. हिमगिरीवरून पर्वत पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडत होती. परमशिव म्हणाले, त्रेतायुगात भारद्वाज पीठिकापुरम येथे सवितृकाठक चयन यज्ञ करणार आहेत. त्या महायागामध्ये जमा होणाऱ्या विभूतीपैकी केवळ एक अंश मात्र तुला दाखविली. तेव्हा मंगल महर्षींचा गर्व निघून गेला.
सर्व श्रोते अवाक होऊन श्रीपाद जे सांगत होते ते ऐकत राहिले. श्रीपाद म्हणाले, या पीठिकापुरमच्या परिसरात पाऊल ठेवणे हे अनेक जन्मांचे पुण्यफल आहे. या अवतार समयी तुम्ही माझ्याबरोबर असणे हे अनिर्वचनीय विशेष आहे. माझी शक्ती अनुभवाला येण्यासाठी प्रथम तुम्ही उत्तम साधक बनावयास हवे. तेव्हाच माझी शक्ती, करुणा, वात्सल्य, रक्षण, पापविमोचन तुम्हास अनुभवास येईल. माझी जन्मभूमी असलेल्या या बापनार्यांच्या घरात माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल. मी पीठिकापुरममध्ये सकाळी सुमती मातेच्या मांडीवर दूध प्राशन करीन. दुपारच्या वेळी आई मला अन्नाचे छोटे घास भरवील. रात्रीच्या वेळी सुमती मातेच्या मांडीवर मी हलवा खाईन. मी जसा पीठिकापुरममध्ये आहे तसा गंधर्वपुरात नृसिंह सरस्वतीच्या रूपात असेन. मी बरो मी बरोबर दुपारच्या वेळी गंधर्वपुरात भिक्षा घेईन. अंतर्दृष्टी असणाऱ्यांना हे स्पष्ट दिसून येईल. श्रीधरांच्या वेळी जन्मभूमीमध्ये पादुकांची स्थापना. श्रीपादांची भविष्यवाणी. श्रीपादांचे हे दिव्य वचन ऐकून ऐकणाऱ्यांना आश्चर्याबरोबर आनंदसुद्धा झाला. आनंदाने त्यांच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहू लागले. श्रीपाद आपल्या पित्याजवळ गेले व त्यांचे डोळे पुसत म्हणाले, वेळ आल्यावर मी माझ्या भावांची अंगविकलता दूर करीन. ते मोठे पंडित होतील. धर्म, कर्म आणि ब्रह्ममार्गाने ते चालतील. नरसिंहवर्मा भविष्यामध्ये छत्रपती शिवाजी नावाचे मोठे सम्राट होतील. ते सनातन धर्माच्या उद्धारासाठी तत्पर असतील. माझे मोठे बंधू हे भूलोकात समर्थ रामदास स्वामी या नावाने त्यांचे गुरु होतील. समर्थ रामदास नंतर शेगाव येथे गजानन महाराज या अवधूत रूपात प्रसिद्ध होतील. माझा दुसरा मोठा बंधू पुढील जन्मी श्रीधर या नावाने प्रसिद्ध होईल. श्रीधराच्या वेळीच माझ्या जन्मस्थानात माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल. महापुरुष, महायोगी सर्व देशातील लोक मुंग्यासारख्या रांगा लावून माझ्या दर्शनास माझ्या दरबारात येतील. ते दत्त दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा असा अत्यानंदात जयघोष करीत नृत्य करतील. मी अनुमती देता तत्क्षणी योग्य कामे कार्ये क्षणात घडतील. माझ्या नावाने एक महासंस्थान निर्माण होईल. माझा प्रभाव जसजसा वाढत जाईल तसतसे पीठिकापुरमचे महात्म्य वाढून सारे गाव लोकांनी व्यापून राहील. विक्रीसाठी गायीच्या पावलाइतकी छोटी जागासुद्धा विकत घेणे कठीण होईल. ज्या लोकांना मी माझे समजतो त्यांना मी पीठिकापुरममध्ये गरज वाटल्यास केसांनी धरून खेचून आणतो. कितीही मोठा धनवान असो अथवा महायोगी असो, माझ्या संकल्पाशिवाय पीठिकापुरमला येऊ शकणार नाही, हे निश्चित व सत्य आहे. मोक्षमार्ग. माझ्या निजतत्वास समजून आनंदी व्हा. हा समय पुन्हा येणार नाही. मानवाच्या ज्ञानकक्षेत येणाऱ्या सर्व देवता शक्ती माझ्या अंतर्भूत आहेत. कोणी मला दक्षिणा समर्पित केली तरी ती मी शतगुणाने शतपटीने त्यांना योग्य वेळेला परत देतो. धर्माविरुद्ध न जाता धनार्जन केले पाहिजे. धर्माचे उल्लंघन न करता इच्छा पूर्ण होऊ शकतात. सत्कर्माच्या आचरणाने मोहाचा नाश होतो. मोहाचा नाश झाल्यावर मोक्षाची प्राप्ती होते. बेटा शंकरभट्टा, श्रीपादांचे अमृतासमान शब्द तू ऐकलेस का? या पवित्र शिकवणुकीनंतर दुसऱ्या दिवशी नरसिंहवर्मा श्रीपादांना आपले शेत बघण्यासाठी आपल्या घोडागाडीतून घेऊन गेले. त्यांना बरीच शेत जमीन होती. त्या जमिनीत अनेक प्रकारची पिके होती, पण दोडक्याचे वेल क्वचितच फुलायचे. फूल आल्यानंतर वेल सुकून जायचे. जरी ती कोवळी फळे मोठी झाली तरी ती इतकी कडू असत की ती स्वयंपाकाला योग्य नसायची. नरसिंहवर्मांनी ही गोष्ट श्रीपादांपुढे मांडली. श्रीपाद शांत मुद्रेने म्हणाले, आमच्या घरी सर्वांना दोडक्याचे वरण आवडते. मला सुद्धा आवडते. पूर्वीच्या काळी एक दत्तोपासक या भूमीवर तप करीत असे. मीच दत्तस्वरूप असल्याने ही पवित्र भूमी माझ्या चरणस्पर्शासाठी तळमळत आहे. तिची तळमळ तुम्हाला कळावी यासाठी तिच्या भाषेत या प्रकाराने व्यक्त करीत होती. या भूमीला माझा पादस्पर्श झाल्यावर हिच्या प्रवृत्तीत परिवर्तन घडेल. नंतर चांगल्या रुचीचे दोडके ही भूमाता आपणास देईल. आजोबा, तुम्ही निर्भयपणे आमच्या घरी येथे वाढवलेली दोडकी पाठवा. घरच्यांबरोबर मी सुद्धा दोडके घालून केलेले वरण खाईन. बेटा, अद्भुतांचे अद्भुत त्या दिवसापासून त्या शेतात दोडक्याचे पीक भरपूर येऊ लागले. त्यांची चवही खूप चांगली होती. श्रीपाद नरसिंहवर्मांसह घोडागाडीतून उतरून काही वेळ त्या भूमीवर फिरले. तेवढ्यात तेथे काही चेंचू युवक व युवती आल्या. त्या सर्वांनी श्रीपादांना साष्टांग दंडवत घातला. श्रीपादांच्या दिव्य मुखकमलाभोवती त्यांना एक दिव्य ज्योतीचे तेजोवलय दिसले. श्रीपाद म्हणाले, आजोबा, हे सर्व चेंचू लोक माझ्या नृसिंह अवताराशी संबंधित आहेत. ते महालक्ष्मीला बहीण म्हणून मान देतात व तिची आराधना करतात. तुम्ही नृसिंहस्वामींचे भक्त आहात. तुम्ही त्यांची मदत घेतल्यास तुम्हाला भगवान नृसिंहाचे दर्शन प्राप्त होईल. श्रीपाद आपल्याला खिजवण्यासाठी गमतीने असे म्हणत आहेत असे नरसिंहवर्मांना वाटले. ते म्हणाले, अरे चेंचू लोकांनो, तुम्ही नृसिंहदेवांना पाहिलेत का? त्यांचा ठावठिकाणा सांगू शकाल काय? त्यावर ते युवक म्हणाले, त्यात काय मोठे, सिंहाचा चेहरा व माणसाचे शरीर असलेला एक खवळलेला युवक या जंगलात फिरत असतो. त्याचे आमची बहीण चेंचू लक्ष्मीवर प्रेम आहे. आमच्या बहिणीला सुद्धा तो आवडतो. दोघांचा विवाह आम्ही करून दिला आहे. तुम्हाला हवे असल्यास चेंचू लक्ष्मी आणि नृसिंहाला तुमच्यासमोर आणून उभे करतो. एवढे बोलून ते चेंचू युवक घाईने पळून गेले. नरसिंहवर्मा हे सारे आश्चर्याने पाहत होते. तितक्यात त्यांच्या शेतामधून एक युवक व युवती येताना त्यांना दिसले. सुदैवाने मी सुद्धा त्याच रस्त्याने चाललो होतो.
श्री श्रीपादांनी मला जवळ बोलावून घेतले. मी जवळ गेल्यावर ते म्हणाले, सुब्बय्या श्रेष्ठी, ती दुरून येणारी माणसे कोण आहेत असे तुम्हाला वाटते? ते येणारे बिल्वमंगल आणि चिंतामणी आहेत. काही काटक्या गोळा करा, आपण त्या पेटवून गंमत पाहूया. मला व नरसिंहवर्मांना घाम फुटला. ते येत असलेले बिल्वमंगल आणि चिंतामणीच होते याबद्दल शंका नव्हती. ते गुरुवायूर क्षेत्रातील श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन येत असताना सद्भाग्यामुळे त्यांनी करुरम्मा नावाच्या महायोगिनीचे दर्शन घेतले. तिथे त्यांना अहेतुकपणे श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिरस्तू असा आशीर्वाद दिला. तिच्या आशीर्वादाच्या प्रभावाने त्यांच्यात भक्ती आणि वैराग्याचे बीज वाढले. मंगलगिरीच्या नृसिंहाचे दर्शन घेऊन ते पीठिकापुरमला श्रीपादांच्या दर्शनासाठी येत असता शंभरापेक्षा अधिक वय असलेल्या माता महायोगिनीच्या आशीर्वादाच्या प्रभावाने श्रीपादांचे दर्शन त्यांना येथे झाले. ही एक विस्मयकारक घटना होती. त्या दोघांनी मंगलगिरी येथे अशी प्रार्थना केली, जर महायोगिनी करुरम्माचा आशीर्वाद फळास आला आणि दत्तांपेक्षा भिन्न नसलेल्या श्री श्रीपादांचे आम्हास दर्शन झाले तर आम्ही तुमचे पार्थिव रूपात नृसिंहदेव म्हणून दर्शन व्हावे अशी विनंती करतो. पेटलेल्या काटक्या जळत असताना भडकणाऱ्या अग्नीबरोबर बिल्वमंगल आणि चिंतामणीला दहन संस्कार होत असल्याचा त्रास झाला. थोड्या वेळाने त्यांच्याच आकाराच्या दोन काळ्या आकृत्या त्यांच्या शरीराबाहेर येऊन अग्नीत तीव्र रुदन करीत पडल्या व भस्मसात झाल्या. काळ्या आकृत्या पूर्ण जळून गेल्यावर बिल्वमंगल व चिंतामणी दोघे शुद्धीवर आले. तितक्यात चेंचू लोक चेंचूलक्ष्मीला घेऊन आले. त्यांनी नृसिंहदेवाचे हात घट्ट बांधून त्यांना श्रीपादांचे समोर आणून उभे केले. अशा चित्रविचित्र घटना पूर्वी कोणत्याच युगात घडल्या नव्हत्या. श्रीपादांच्या अवतार कार्यातील चमत्कार व लीला अगणित व कल्पनातीत आहेत. श्रीपादांनी प्रश्न केला, पूर्वयुगातील नृसिंह तुम्हीच आहात काय? ही चेंचूलक्ष्मी तुमची पत्नी आहे काय? हिरण्यकशिपूचा वध करून प्रल्हादाचे रक्षण करणारे तुम्हीच ना? त्यावर नरसिंहदेव त्रिवार हो म्हणाले. चेंचूलक्ष्मी आणि नृसिंहदेव देवांनी दोघांनी ज्यो ज्योतिरूपात श्रीपादांच्या शरीरात प्रवेश केला. चिंतामणीचे महायोगिनी रूपांतर झाले. चेंचू मंडळी अंतर्धान पावली. बिल्वमंगल महाभक्त होऊन बिल्वमंगल महर्षी म्हणून ज्ञात झाला. नरसिंहवर्माच्या जमिनीत जेथे आता चित्रविचित्र घटना घडल्या तेथे चित्रवाडा नावाचे गाव होईल असे श्रीपादांनी जाहीर केले. श्रीपाद हे सत्य संकल्प आणि सिद्ध संकल्प आहेत. अध्याय अकरावा समाप्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.